प्रश्न पहा, कोणत्या जिल्ह्यात अश्मयुगीन हत्यारे सापडली? उत्तर आहे चंद्रपूर. नेक्स्ट प्रश्न पहा, भारतीय कुस्ती संघटनेच्या ॲथलेटिक्स कमिशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? उत्तर आहे नरसिंह यादव यांची. नेक्स्ट प्रश्न पहा, राष्ट्रीय महिला फुटबॉल प्रशिक्षक म्हणून कोणाची निवड झाली? उत्तर आहे लांगम चाओबा देवी यांची. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? उत्तर आहे अनिकेत तटकरे. पुढील प्रश्न, रणवीर मास्टर चाऊसचा ब्रँड अँबॅसेडर झालेले आहे. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. देशात सर्वात श्रीमंत उमेदवार कोण? जे लोकसभेसाठी उभे आहेत त्यांच्या बाबतीत हा प्रश्न आहे. तर सर्वात श्रीमंत उमेदवार कोण आहे? तर उत्तर आहे प्रेमासामी चंद्रशेखर. आणि ते कोणत्या पार्टीचे आहे? तर तेलुगू देसम पार्टीचे आहे. ठीक आहे. सौरव घोषालची व्यावसायिक स्क्वॅशमधून निवृत्ती झालेली आहे. तर पहा, सौरवने इंचेऑन आणि हाँगझो आशियाई क्रीडा स्पर्धेत सांघिक सुवर्ण, राष्ट्रकुल स्पर्धेत 3 पदके आणि जागतिक दुहेरी स्पर्धेत सुवर्णपदक मिळवले आहे. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न पहा, वर्षाला 1 लाख कोटी नफा कमवणारी पहिली भारतीय कंपनी कोणती? उत्तर आहे रिलायन्स. नेक्स्ट प्रश्न पहा, लॉरियस पुरस्कार कोणाला मिळाला आहे? उत्तर आहे नोवाक जोकोविच यांना. तर महिला स्पेनची महिला फुटबॉलपटू एताना बोनमती यांची निवड करण्यात आलेली आहे महिलांमधून या पुरस्कारासाठी. त्यानंतर बघा, सर्वोत्तम उदयोन्मुख खेळाडू जूड बेलिंगहॅम, फुटबॉलपटू, इंग्लंड. त्यानंतर बघा, सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय पुनरागमन सिमोन बाईल्स, जिम्नॅस्ट, अमेरिका. त्यानंतर बघा, स्पोर्ट फॉर गुड पुरस्कार राफेल नदाल फाउंडेशन. त्यानंतर बघा, सर्वोत्तम अपंग खेळाडू डेडी यूट, अपंग टेनिस, नेदरलँड्स. सर्वोत्तम ॲक्शन क्रीडापटू अरिसा टू स्केटिंग, ऑस्ट्रेलिया. त्यानंतरचा पुढील प्रश्न पहा, अलीकडेच PFRDA बोर्डाने अर्धवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे परम सेन. पुढील प्रश्न पहा, मर्सरच्या 2023 गुणवत्ता जीवन निर्देशांकात कोणत्या शहराने अव्वल स्थान पटकावले आहे? उत्तर आहे हैदराबाद. त्यानंतरचा प्रश्न पहा, कोणत्या ब्रिटिश भारतीय संगीतकाराचा अलीकडेच 2024 बुकर पारितोषिक निर्णायक पॅनलमध्ये समावेश करण्यात आला आहे? उत्तर आहे नितीन सहा. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडेच कोणते राज्य सरकार सर्व जिल्ह्यांमध्ये PM college of excellence स्थापन करणार आहे? उत्तर आहे मध्य प्रदेश. पुढील प्रश्न पहा, FIH Hockey Awards Junior World Cup 2023 नुकताच कोणत्या शहरात पार पडला? उत्तर आहे क्वालालंपूर. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घरोघरी सेवा योजना सुरू केली आहे? उत्तर आहे पंजाब. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न पहा, भारतीय महिला सॉरी भारतातील पहिल्या सर्व मुलींच्या सैनिकी शाळेचे नुकतेच कोठे उद्घाटन झाले? उत्तर आहे उत्तर प्रदेश. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडे कोणत्या राज्यातील हत्ती समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळाला आहे? उत्तर आहे हिमाचल प्रदेश. नेक्स्ट प्रश्न पहा, सर्वात कमी चेंडूत कसोटी सामना जिंकण्याचा विश्वविक्रम कोणत्या देशाने केला आहे? उत्तर आहे भारत. नेक्स्ट प्रश्न पहा, कॅन्सरशी लढण्यासाठी भारतात तयार केलेल्या पहिल्या सिरपचे नाव काय? उत्तर आहे प्रिवेल. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या देशाने भारतासोबतचा हायड्रोग्राफिक सर्वेक्षण करार संपुष्टात आणण्याची घोषणा केली आहे? उत्तर आहे मालदीव. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न पहा, नुकतीच भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? संजय सिंह. पुढील प्रश्न पहा, महानदी कोलफील्ड्स लिमिटेडचे CMD म्हणून अलीकडेच कोणी पदभार स्वीकारला आहे? उत्तर आहे उदय ए कुल. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडे राष्ट्रपतींनी सर्व ऊर्जा कार्यक्षम उपकरणासाठी कोणत्या वर्षी पुरस्कार दिला? उत्तर आहे क्रॉम्प्टन. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, कोणत्या राज्याच्या पोलिसांनी अलीकडे व्हॉट्सअप चॅनल सुरू केले आहे? उत्तर प्रदेश यांनी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, अलीकडेच आर्थिक वर्ष 2023च्या GDPमध्ये कृषी क्षेत्राचा वाटा किती टक्क्यांनी कमी झाला आहे? उत्तर आहे 15%. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न पहा, 81वा गोल्डन ग्लोब पुरस्कार 2024मध्ये बेस्ट मोशन पिक्चर ड्रामा श्रेणीतील पुरस्कार कोणत्या चित्रपटाने पटकावला आहे? उत्तर आहे ओपनहायमर. पुढील प्रश्न पहा, अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्रात DFRP संयंत्र राष्ट्राला समर्पित केले. ते इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्र कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे तामिळनाडू. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न पहा, जून 2024मध्ये आयोजित होणाऱ्या ICC T20 विश्वचषकमध्ये प्रथमच कोणत्या देशाचा सहभाग असेल? तर कॅनडा, अमेरिका, युगांडा. नेक्स्ट प्रश्न पहा, नुकताच पार पडलेल्या 12व्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना या कोणत्या मतदारसंघातून निवडून आल्या आहे? उत्तर आहे गोपालगंज 3. पुढील प्रश्न पहा, कोणत्या देशात पीपल्स डेमोक्रेटिक पक्षाने अलीकडे संसदीय निवडणुका जिंकल्या आहे? उत्तर आहे भूतान. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणत्या देशाचा विश्वचषक विजेता फुटबॉल खेळाडू मारियो झगालो यांचे नुकतेच निधन झाले आहे? उत्तर आहे ब्राझील. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडे कोणत्या राज्यातील लाल मावशींच्या चटणीला GI tag मिळाला आहे? उत्तर आहे ओडिशा. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडेच बसवराज यस यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे छत्तीसगड. नेक्स्ट प्रश्न पहा, 27वा राष्ट्रीय युवा महोत्सव नुकताच कोणत्या शहरात आयोजित केला जाणार आहे? उत्तर आहे नाशिक. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणत्या बँकेने अलीकडे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सन्मान रुपी क्रेडिट कार्ड सुरू केले आहे? उत्तर आहे इंडसइंड बँक. त्यानंतर प्रश्न पहा, युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण बनल्या आहेत? उत्तर आहे नादिया केल्विनो. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न पहा, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीसाठी राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार 2023 कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे Odisha mining corporation limited. Next प्रश्न पहा, पहिल्या आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषदेचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? उत्तर आहे कोलकाता. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणत्या राज्यातील काळा नुनिया तांदळाला GI tag देण्यात आला आहे? उत्तर आहे पश्चिम बंगाल.